त्याचा फेस घे की बाबा. बदल के तुमने. ए अंगूर बिंगूर घ्या.
मोठा लखपती झाला नाही. 10 बिल्डिंग बांधल्या तळवलपर सोडल्यानंतर एवढा प्रत्येकाचा वेळ आहे.
ऐक ना, लखपतीचा विषय ऐक ऐक, असं वाटतं तुला तरी ऐक ऐक ना मित्र, ऐक ना, मित्रांना वेळ जरी असला ना, ऐक ऐक ऐका, मित्रांना वेळ जरी असला तर मित्र घरी झोपून राहतात, पण अशी इच्छा होत नाही आता चला या मित्राकडे जाऊन भेटू.
जे थोडे सक्सेसफुल झाले ते माजले. जे थोडे सक्सेसफुल झाले ते माजले. नाही भाऊ, जमणार नाही. नाही.
व्यवस्थित धुवून घ्या सगळं.
बरं बरं साहेब, अजून काय कृपा करू, सेवा करू सांगा.
कापा नका करू. हा हो, हा एक नंबर करतो. हा पातळ पातळ कांदे.
हो राव सर, नीट करा ते.
ते धारले जबरदस्त याला.
अजून एक तुला. हा, आता काढ बाळा ते.
अरे आपण पावशेर चिकन आहे, कोणाला पुरायचंय?
6 किलो चिकन आहे पावशेर.
आणि मटन कुठे आहे? मटन आपण मासं कुठलं आहे? सुरमई. सुरमईचाच आहे का पण?
मग काय?
दुसरा कुठला आणलाय?
अरे बंच सुरमई.
अरे पण सुरमईमधूनच आणलाय का? पण आपण ते सुरमई आणली कुठनं? दुकानात नाही घेतली.
हो गांधीले बसले काय?
होय, ठीक आहे सुरमई.
काय?
ती दाबली बिबली राव, ह्याच्यावर काहीतरी ठेवलं तुम्ही.
केवढीशी येतात ती. ठेवलं नाही ते, पाण्याचं हे पडलं ते. आपलं एक आणि खाते दोन.
त्याच्यातलं हे घे.
काय टाकायचं?
मीठ, हळद, मीठ सगळं टाकायचं.
मी टाक.
नाही हो, लय लागेल हो साहेब. त्याला मसाला तर तयार झाला पाहिजे. 6 किलो चिकन आहे.
मटन कुठे आहे?
कुठं टाकू?
समजा रस्ता पाहिजे ना घर न्यायला.
मग मासे कोण खाणार?
अहो आपा सगळं खराब करेल, त्याला माहित नाही.
बाळा, ते मासे आहेत ना बाबा, नंतर तू ठेव. तुला अडकवायची ती अडकव.
ते वेगळंच वाटतंय ते.
ही टाक बाळा, पीळ त्याच्यात, त्याच्याकडे
दे इकडे.
टाक पीळ ती. आणि ह्याच्यात एक पीळ, ह्याच्यात एक पीळ. पिळा. ए, अजून एक पिळा, लिंबू चिरा. झालं, हळद झालं, मीठ झालं.
अजून एक माकर पण लागेल.
दर सात्या मिरची पावडर फोड साईडने. ए, इथे जरा हे मार रे, काप मार साईडने.
आपल्याला पड ना.
मासा तिखट असतो, आपण रवा फ्राय नाही करणार. ते दही पण सोड निम्म त्याच्या.
चालवायचं आहे. मग हे काय, आता मी उठत नाही सकाळी.
चार्जर.
एवढं एवढं तिखट केल्यावर.
ए, ह्याला एखादं हे आहे का रे, दुरी बिरी आहे का इथं?
तो धागा असेल ना मगांचा.
नाही, थांब ना, लय लागलं.
ए बघ, ए आहे आहे, तो धागा आहे.
काढा काढा.
तेल कुठे आहे रे? सात्या तेलाचं दे.
कारण की आज बाजूला
अहो, तिकडे कोपऱ्यात जाऊ, ते अक्षय मागं.
एक लिंबू द्या ना चिरून, एक लिंबू द्या.
अहो, तेल घ्या ते.
आयुष्य गेलं काय, अर्ध आयुष्य संपलं माझं.
मेरी एक पेटव चुल चुल.
तेल घ्या ना ते.
तेव्हा नाही ना काय केलं, आता अर्धा
आता गावात तमाशा आहे काय?
गाडीचं मागं आपण आठवते का? घेतलं होतं ते सेम तसंच पाहिले. मग मी काय तुळशी बागेत नाही आणणार आहे का?
नाही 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 नाही.
मग कॅम्पसला घेतलं.
आपण कधी आलोय इथं? कधी आलतो आपण?
2018च्या आधी, 18 लाख बर्थडे.
मग.
गावाल्यांना सोडायचं यायला त्यांनी सगळे बाहेरचे नांदेड बिंदेड तिकडचे लोक आणले होते. असा विषय झाला.
मॅनेजमेंट चेंज झाले.
नाही ना मेरी.
त्याला आता आम्ही सांगितलं ना की कांदे गाडी आणि अजून एक काळी सोडा म्हणून.
खालून खालून तिकडे दगड लावला.
खाली घे. राहुल सरांच्या नावानं ये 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 ये, त्यांना दिलं नाही, मी घेतो.
काय रे, ओरडले असं ना? ए भाई, भाई रे, ए भाई,
नाही रे, इथली नाही व्हिडिओ काढा हो, इथली काढतो होतं.
ए?
नाही, कोणाचं?
नाही नाही, पण ओळख
नाही नाही नाही, राहुल. ते सगळं आता त्या पातेल्यात कर.
पलटाच्या वेळेस सांग.
हे सगळं आहे ना, ते खाऊन बघा रे, मीठ बीठ बघा, तसं ऍडजस्ट कराय.
पलटो का? पलटो का?
ए.
नाही, तू आहे भांड्या हो, सगळं झालं. तू आता राहा राजेशाही ताटा, तुला सगळे करपलेली भांडी आहेत.
इकडे तर आणली ना.
तू थांब जरा.
तुम्ही करा सुरुवात.
अक्षा, काय कर, सुरजय बसला का तू?
ते पिला असता.
ह्या पातेल्याला आहे ना बुडलो मातीला.
अरे,
एखादी गोष्ट मी करतो तर मला एखादी गोष्टच करायची एखाद्या वेळेस.
पलट मैरे. आणि जरा लाकडं कमी टाकते तर तवा लगेच जळतो, पातळ आहे लई. जळलं तेल लय तापलं.
लाकूड कमी कर.
लाकूड कमी कर. तिकडं टाक, टाक इकडे, चल टाक या साईडला. हा, बस तेवढंच राहू दे.
ए ए.
हा.